Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ येथील हिंदी सेवा मंडळ संचलित श्री र न मेहता हिंदी प्राथमिक विद्या मंदिरातील उपक्रमशील शिक्षक अमित विजय चौधरी यांच्या विवाहात वर आणि वधूसह बारा व्यक्तींनी नेत्रदानाचा संकल्प केला. या विवाहाला उपस्थित सर्व वऱ्हाडी मंडळींना स्वामी विवेकानंद यांच्या व्यक्तिमत्व विकास या पुस्तकाची भेट देण्यात आली. या प्रसंगी अमित चौधरी, लीना पाटील, विजय चौधरी, वत्सला चौधरी, सुहास पाटील, संगीता पाटील, विद्या कोल्हे, हर्षल कोल्हे, हर्षा कोल्हे, मुकेश कोल्हे, मीना कोल्हे आदी बारा जणांनी नेत्रदानाचा संकल्प केला. या विवाहाच्या वेळी माजी खासदार उल्हास पाटील, डॉक्टर अविरकर, गट शिक्षण अधिकारी विजय पवार, प्राध्यापक शैलेश राणे, डॉक्टर जगदीश पाटील, हर्षल पाटील, योगेश इंगळे, गणेश फेगडे, प्रसन्ना बोरोले, रवी पाटील, पंकज पाटील, जीवन महाजन यांच्या हस्ते नेत्रदान संकल्प प्रमाणपत्राचे प्रदान करण्यात आले. या विवाह सोहळ्याला राज्यमंत्री नामदार गुलाबराव पाटील, खासदार रक्षा खडसे, आमदार राजू भोळे यांनी आवर्जून भेट दिली. अमित चौधरी यांच्या ह्या विवाहाचे आगळ्या वेगळ्या विवाहाचे भुसावळ शहरासह संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून कौतुक केले जात आहे.
भुसावळ शहरातील एक व्यक्तिमत्व असं आहे अमित चौधरी. हे एक शिक्षक आहेत आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत. अनेक असे उपक्रम त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी या ठिकाणी आजही या ठिकाणी आपल्याला साजरे करताना दिसत असतात. आणि असा कोणताच दिवस व कोणता सण किंवा कोणता मिनिट नाही की ते सामाजिक कार्य करत नाही. अवघ्या त्यांच्या लग्नामध्ये सुद्धा त्यांनी सामाजिक कार्य करून दाखवलं. असं या ठिकाणी त्यांचं एक कार्य आपण बघूया. लग्न त्यांचं चोवीस फेब्रुवारी रोजी झालं आणि आता त्या त्यांच्या निवासस्थानी आपण त्यांचे प्रतिक्रिया घ्यायला आलेलो आहे. मला सांगा अमितजी, सर्वात आधी तुम्हाला लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही प्रत्येक मिनिटाला सामाजिक कार्य करतात, लग्न सुद्धा सोडलं नाही, याच्या मागचं कारण सांगा मला आधी.
माझी अशी इच्छा होती की बुवा शुभ कार्य करत असताना सामाजिक कार्य, सामाजिक तिची जाणीव आपल्याला असली पाहिजे आणि एक समाजापुढे एक आपण आदर्श जर घालून दिला तर समाजसुद्धा ते करेल. आणि या शुभ कार्याच्या मुहूर्ताच्या प्रसंगी प्रत्येक जणांनी जर चांगलं कार्य केलं तर खऱ्या अर्थाने लग्नाचा जो हेतू आहे तो साध्य होईल असं मला वाटत होतं.
काय वाटतं त्या ठिकाणी आपण कोणता उपक्रम तुम्ही राबवला त्या ठिकाणी?
त्या त्या
नेत्रदानचा संदर्भ मला असं माहित पडलं, नेत्रदानचा आपण संकल्प घेतला गेला.
हो, त्या दिवशी आम्ही नेत्रदानाचा संकल्प घेतला आणि त्याची पार्श्वभूमी अशी आहे की मी खूप ठिकाणी कार्यक्रमाला गेलेलो असता अंध अपंग लोक पाहिले आणि ते पाहत असताना असं वाटलं की यांच्यापर्यंत यांना आवश्यकता असताना सुद्धा यांच्यापर्यंत नेत्र हे पोहोचत नाही. खूप त्याची अजून नेत्रदानाचं खूप प्रसिद्धी चालू आहे तरीही लोकांचा पाहिजे तसा त्याला सहभाग नाही. मग आपण सुद्धा आपण बोलतो पण बोलत असताना आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आणि मग डॉक्टर उल्हास पाटील एका कार्यक्रमाला आलेले असताना त्यांनी नेत्रदानाची कल्पना आमच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात दिली. मग तेव्हाच मी तिथे डिक्लेअर केलं होतं की जेव्हा काही चांगला प्रसंग असेल तेव्हा मी याच्या यामध्ये सहभागी होईल आणि म्हणून या प्रसंगाने नेत्रदान आपण करावं म्हणून आपण पत्रिकेवर सुद्धा नेत्रदानाचा आशय घेतलेला आणि मी ती संकल्पना माझ्या मिसेस यांच्याकडे मांडली मांडली असता त्यांनी सुद्धा त्याला सं अनुमती दिली. आणि आनंदाची अशी गोष्ट की माझी पूर्ण आई वडील, हिचे आई वडील आणि यांच्या बहिणीचे सासू सासरे, बहीण आणि त्यांचे मिस्टर आणि बहिणीचे नणंद सासू यांनी सगळ्यांनी या नेत्रदानात सहभाग घेतला आणि आम्ही बारा जणांनी त्या दिवशी नेत्रदानाचा संकल्प घेतला.
दोघं कुटुंब, तिघं कुटुंबांनी.
तिघी कुटुंब, माझं कुटुंब, हिच्या बहिणीचं कुटुंब आणि हिच्या आईचं कुटुंब.
अरे वा. अजून त्यांनी पुस्तकात सुद्धा काहीतरी आपण वाटप केलेलं.
हो, त्या दिवशी आम्ही अंतर्नाद प्रतिष्ठान, ज्ञानाचा मनोरंजन जागर प्रतिष्ठान यांच्या माध्यमाने आणि आमचा शिक्षक ग्रुप की पुष्पगुच्छ न देता आम्ही सतत पुस्तकांचं वाटप करत असतो आणि या शुभप्रसंगी सुद्धा पुस्तक आपण द्यावं, आपण तिथे गुलाबाचे पुष्प पाहुण्यांना न देता तिथे आपण पुस्तक दिले, हाच हेतू आहे की बुवा पुस्तक जर पाठवलं तर खऱ्या अर्थाने जो आपण अंध लोकांच्या जीवनामध्ये दीपस्तंभ पेटवण्याचा प्रयत्न करत आहोत तर खऱ्या अर्थाने त्यांना जसं त्यांना दीपस्तंभ भेटेल तशी त्यांना तसं दुसऱ्यांना ज्यांना ज्ञानाची भूक आहे त्यांना आपण पुस्तकाच्या माध्यमातून, वाचनाच्या माध्यमातून काहीतरी उपलब्ध करून द्यावं. आणि आमचे आदर्श स्वामी विवेकानंद यांचे विचार लोकांपर्यंत पोचावे म्हणून व्यक्तिमत्व विकास हे पुस्तक आम्ही लोकांपर्यंत पाठवलं आणि खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्वाचा विकास होऊन जे सुदृढ भारत आणि सशक्त भारत ही संकल्पना आहे ती आपण या लग्नाच्या निमित्ताने साकार व्हावी असं मला वाटतं.
लग्नाच्या निमित्ताने या ठिकाणी एक चांगला उपक्रम राबवला आहे. मला सांगा, तुम्हाला असा नवरा मिळाला की जो चोवीस तास समाज कार्यामध्ये गुंतलेला राहतो, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कसं तुम्ही निवडलं?
मला आधीपासूनच अपेक्षा होती की काहीतरी आपण समाजकार्य करावे. मग मला अपेक्षित असाच असेच मिळाले ते आणि त्यांनी मला सांगितलं की आपल्याला असं असं करायचं आहे. मी लगेच मग माझ्या घरी सांगितलं, परत ताईच्या घरी सांगितलं. त्यांनी सर्वांनी मला खूप मोठा सपोर्ट केला आणि मग आम्ही नेत्रदान हे केलं.
काय तुमचं सुद्धा काही सामाजिक कार्यामध्ये तुम्ही सक्रिय आहात का?
हो हो वाटतं तर मग पेन वगैरे असं ज्यांना नाही आहे त्यांना असं दिलेलं आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी की एक लग्न, त्या लग्नामध्ये तिघ कुटुंब एकत्र येऊन या ठिकाणी सल्ला करून या ठिकाणी आपल्या नेत्रदानाचा या ठिकाणी संकल्प त्या ठिकाणी राबवला. नेत्रदान सर्वात श्रेष्ठ दान. ज्या व्यक्तींना या ठिकाणी जग बघता येत नाही अशा व्यक्तींना या कुटुंबांनी आपल्या लग्नामध्ये एक असं सुंदर असा उपक्रम राबवत काही लोकांना हे जग दाखवण्याचं काम केलेलं आहे. कॅमेरा सचिन सह विशाल सूर्यवंशी, I B N news Maharashtra, Bhusawal.